शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Mukund sabale आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे तो चिलेशन कल्चरच्या संदर्भामध्ये असणार आहे. तर हे ऊस पिकासाठी ज्या वेळेला आपल्याला वापरायचं असतंय त्यावेळेला जे आपण सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरत असतोय ते आपल्याला चिलेट फॉर्ममध्ये बनवण्यासाठी ह्याचा रोल महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने तयार झालेला आहे. हे प्रोडक्ट चिलेट फॉर्ममध्ये सल्फेट बेस्ड जी मायक्रोन्युट्रिएंट्स असतात ती आपल्याला योग्य पद्धतीने आपल्या बांधावरती बनवता येऊ शकतात. अशा पद्धतीचं हे फॉर्म्युलेशन आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत. ही ॲसिड्स तुमच्या सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्सला चिलेटेड फॉर्ममध्ये घेऊन जातात आणि त्याची प्रोसिजर आहे, तुम्ही झिंक सल्फेट 5 किलो घ्यायचा आहे, फेरस सल्फेट 5 किलो घ्यायचा आहे, कॉपर सल्फेट 1 किलो घ्यायचा आहे, मँगनीज सल्फेट येत आहे ते 2 किलो घ्यायचं आहे, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, जे ब्लू COC copper oxychloride हे जे आहे ते अर्धा किलो लागतंय आणि युरिया 2 किलो लागतोय. हे सगळेच्या सगळे घटक मी सांगितलेलं आहे, ते सगळे घटक थोडे थोडे पाण्यामध्ये घेऊन ते विरघळून घ्यायचे आहेत आणि 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचे आहेत. हे सगळं पूर्ण जे न्यूट्रिएंट्स मी सांगितलेत ते पूर्ण पाण्यामध्ये पहिल्यांदा विरघळून घ्यायचे आणि ते त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचे आहेत. ह्या कल्चरचं सुद्धा जे द्रावण आहे ते आपण कमीत कमी एक 5 ते 10 लिटर बनवायचं आहे आणि त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर दररोज ते कल्चर जे तयार होतंय ते तुम्ही कमीत कमी 15 दिवस दररोज काठीने ढवळायचं आहे आणि हे ढवळल्याच्या नंतर तुम्ही ते 1 एकरसाठी वर्षभर वापरू शकताय. म्हणजे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स आपण आपल्या पिकासाठी वर्षभर देऊ शकतोय. हे कोणकोणत्या पिकासाठी देता येऊ शकताय? ऊस पिकासाठी देता येऊ शकताय. तुमच्याकडं द्राक्ष असेल, केळीसारखं पीक असेल, हळद असेल, आल्यासारखं पीक असेल, अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट येतात. जे आपण भाजीपालावर्गीय पिकं घेत असतोय त्याच्यामध्ये सुद्धा ह्या कल्चरचा उपयोग चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट सोबत जर केला 100% जो आपल्याकडं फ्लावरिंग ड्रॉप्स होत असतोय तो सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी येत असतोय आणि आपल्याकडं फळधारणा जी होत असते अतिशय चांगल्या पद्धतीची होत असते. आपल्याला हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर शेतकरी मित्र, जो खाली स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही ते डिमांड करू शकताय. तुम्हाला हे महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, भारतामध्ये कुठेही तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आम्ही जागा पोच ते देऊ शकतोय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही मित्र. धन्यवाद.